शापित, एक होता विदूषक, मला घेऊन चला, राघू मैना हे एकेकाळचे गाजलेले चित्रपट तुम्हाला नक्कीच आठवत असतील आणि त्यातीलच ही लोकप्रिय अभिनेत्री म्हणजेच मधू कांबीकर. अभिनय आणि नृत्य दोन्हींमध्ये पारंगत असलेल्या मधू यांनी अगदी कमी काळात सिनेविश्वात मोठं नाव कमावलं होतं. तर अगदी उतार वयातही त्यांनी लावणी कार्यक्रम आणि अभिनय सुरूच ठेवला होता. पण मागील काही वर्षांपासून मधू मात्र या सगळ्या गोष्टींपासून दूर आहेत. पण एका आघातानं त्यांचं संपूर्ण जीवनच बदलून गेलं. मधू अभिनय क्षेत्रापासून दूर आहेत याचं देखील फार मोठं कारण आहे. पुण्याची मराठी रंगभूमी आणि गोपीनाथ सावरकर प्रतिष्ठान यांनी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी मुंबईतील माटुंगा येथील यशवंत नाट्यगृहात लावण्य संगीत या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तर याच कार्यक्रमात मधू कांबीकर या नृत्य करत होत्या. मात्र नृत्य करत असतानाच त्यांना अचानक अस्वस्थ वाटू लागलं. तरीही त्यांनी या कार्यक्रमात भैरवीचं सादरीकरण हे केलंच. पण त्यानंतर त्या मेकअप रूममध्ये गेल्या तेव्हा त्यांना पक्षघाताचा अर्थातच पॅरालिसिसचा सौम्य झटका आला आणि त्यातच त्यांचा उजवा हात पूर्णपणे बधीर झाला. त्यामुळे त्यांना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलं, तर तेथील अतिदक्षता विभागात देखील दाखल करण्यात आलं. या कार्यक्रमात त्या तब्बल बारा वर्षांनंतर नृत्य सादर करत होत्या. तर बारा वर्षांपूर्वी देखील असंच प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळे त्यांनी नृत्य न करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु त्यानंतरही त्यांनी आपली ही कला मंचावर सादर केली होती. तर याच आजारपणामुळे त्या आज अंथरुणाला खिळून आहेत. दोन हजार अठरा साली झी चित्रगौरव या पुरस्कार सोहळ्यात मधू कांबीकर यांना मराठी सृष्टीतील भरीव योगदानासाठी जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. यावेळी मधू यांच्या सून शीतल जाधव आणि त्यांचा मुलगा या दोघांनीही हा पुरस्कार स्वीकारला होता. त्यावेळी शीतल जाधव यांनी आपल्याला अशी सासू मिळाली हे माझं भाग्यच असल्याचं सांगितलं होतं. मधू आजारपणामुळे मुलगा प्रीतम आणि सून शीतल यांच्या बोलण्याला कुठलीही प्रतिक्रिया किंवा हालचाल देखील त्या करत नाहीत. परंतु त्यांचे विदूषक, झपाटलेला, डेब्यूसारखे चित्रपट जेव्हा घरात टीव्हीवर लावले जातात त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर नकळत एक हसू उमटतं, तर डोळ्यातून अश्रूही वाहू लागतात असंही त्या सांगतात. मधू यांनी आपल्या अभिनयानं आणि नृत्यानं मराठी सिनेसृष्टीला मोठं योगदान दिलं होतं. त्यांचा कलेचा हा प्रवास त्यांनी लावणी, लोकनाट्य, चित्रपट, नाटक, दूरदर्शन, मालिका, लोकरंगमंच अशा विविध अंगांनी बहरवला होता.
रंगभूमी आणि ग्रामीण पार्श्वभूमी असलेल्या या अभिनेत्रीचं स्थान निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. मोठमोठे पुरस्कार आणि प्रसिद्धी मिळूनही त्यांनी सखी माझी लावणी या कार्यक्रमाचे प्रयोग America, Abu Dhabi, Dubai, Mauritius अशा देशात केले होते. तर मराठी मनाच्या लावणीस मोठा बहुमान देखील त्यांनी प्राप्त करून दिला होता आणि त्यामुळेच अशा हरहुन्नरी अभिनेत्रीला अनेक प्रेक्षक पडद्यावर आजही मिस करतात हे मात्र खरं. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.